नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे तीच आहे योजना कुठली, mukhymantri ladki Bani Yojana. आणि या योजनेवरती आपण एक व्हिडिओ काल शेअर केला होता आणि एक लाईव्ह पण घेतलेली आहे. तर त्या लाईव्ह मध्ये आपण काय सांगितलं होतं, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल आहेत एक रुपया आलेला नाही, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट आहेत त्यांच्यासाठी काय आहे, त्याच्यानंतर ज्यांचेही फॉर्म भरून झाले सबमिटेडचा मेसेज आला पण पुढे एकही रुपया आला नाही किंवा काहीच मेसेज नाही, जे काही प्रश्न होते तुमचे त्याच्यावर कालच लाईव्हला उत्तर दिले. आणि एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत त्याचं उत्तर सुद्धा दिलेलं आहे, त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ शेअर केला मी काल. तर काल मी दोन व्हिडिओ शेअर केलेले आहेत, अवश्य दोन्ही व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचे आहेत. आणि जे एकवीसशे रुपये आपल्याला सांगितले होते सरकारने, तर स्वतः आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजेच ते लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, त्यांनी स्वतः शेअर केलेलं आहे की एकवीसशे रुपये ते कधी देणार आहेत व कसं देणार आहेत त्याबद्दल ते माहिती सांगणार आहेत आपल्याला अगोदरच. म्हणजे समजा आता ते त्यांनी निर्णय घेतला, ज्या महिन्यात ते निर्णय घेतील की आता तुम्हाला पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये द्यायचे आहेत, तर ते त्याच्या अगोदरच्याच महिन्यामध्ये सांगतील की एकवीसशे रुपये पुढच्या महिन्यापासून मिळतील. तर मी कालही याच्यावर सविस्तर माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा, मिस करू नका तो व्हिडिओ, म्हणजे तुमचे कुठेही गैरसमज होणार नाहीत आणि तुम्ही मला वारंवार तेच प्रश्न विचारणार नाहीत, बरोबर ना? एकच प्रश्न विचारता तुम्ही. मला अजून एक ह्याच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, मी फालतूचं काहीच बोललेलं नसतं, तुम्ही तुमच्याच प्रश्नांवरती सगळे उत्तर असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्याच्यामध्ये मी अजून एक तुम्हाला असं बोलायचं आहे की मी जेव्हाही कुठलेही व्हिडिओ शेअर करते किंवा लाईव्ह घेते त्यावेळेस महिला मला जेव्हा लाईव्ह संपते किंवा व्हिडिओ शेअर करते त्यावेळेस तुम्ही मला प्रश्न विचारता. आता काल मी जो व्हिडिओ शेअर केला की एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार, आता त्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलंय की कधीपासून मिळणार आहे, ते स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय, तसंच मी पण सांगितलंय, तरी मला प्रश्न विचारतात की एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत. व्हिडिओ पहा ना, तुम्ही व्हिडिओ नाही पाहत, फक्त कमेंट करता तर असं नाही होऊ शकत, तुम्हाला व्हिडिओ पाहावा लागेल, कारण का तुम्हाला माहिती हवी तर व्हिडिओ पाहावा लागेल. मी तुम्हाला कमेंटला उत्तर नाही देऊ शकत, भरपूर कमेंट येत आहेत ग्रुपला पण, व्हॉट्सअपला, पर्सनलला सुद्धा मला एवढ्या कमेंट आहेत ना, सगळ्यांचे उत्तर नाही देऊ शकत. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ग्रुपमध्ये जॉईन व्हा. सध्या ग्रुप ओनली ऍडमिन आहे, जेव्हा ग्रुप ऑन जेव्हा ग्रुप ओपन होईल त्यावेळेस तुम्ही माझ्याशी बोलू शकता. पर्सनलला कोणीही मेसेज करू नका, शक्य नाही सर्वांच्या पर्सनलला मेसेजला उत्तर देणं मला, बरोबर ना? समजून घ्या थोडंसं मला. ग्रुपमध्ये जॉईन व्हा, आपण करू व्यवस्थित, थोडं सुरळीत काम करूया. ह्याच्यावर आपण झूम मीटिंग सुद्धा घेणार आहोत व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून. आलं लक्षात? ही सर्व माहिती होती. आता पुढची माहिती जी आहे अशी आहे की बऱ्याच महिलांचे फॉर्म पेंडिंग आहेत, बरोबर ना? बऱ्याच महिलांचे फॉर्म पेंडिंग आहे. तर पेंडिंगचं कसं आहे बघा, पेंडिंग तुमचा फॉर्म कशामुळे आहे तुम्हाला माहिती आहे का? तुमचा फॉर्म पेंडिंग आहे कुठल्या कारणास्तव तुमचा फॉर्म पेंडिंग आहे, विलेज लेवलला, डिस्ट्रिक्ट लेवलला, कुठल्या प्रभाग लेवलला, कुठल्या लेवलला तुमचा फॉर्म पेंडिंग आहे, कुठल्या कारणास्तव पेंडिंग आहे हे तुम्हाला माहिती आहे का? किंवा मग अजून एक दुसरं कारण आहे फॉर्म पेंडिंग असण्याचं की तुमचा फॉर्म अजून चेकच झालेला नाही म्हणून तो पेंडिंग दाखवतोय. आता जेव्हा चेक होईल तेव्हा तुम्हाला जो काही मेसेज असेल सरकारकडून तो मेसेज येईल तुम्हाला, बरोबर ना? पेंडिंग आहे, रिजेक्ट आहे, जे काही आहे ते तुमच्या टोटली तुम्हाला सर्व मेसेज येत असतात टेक्स्ट मेसेज. त्या आधारावर तुम्ही टेक्स्ट मेसेज एकदा चेक करा की तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलेला आहे का. आता मला अजून एक कमेंट त्याच्यामध्ये अशी आली होती की ताई मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन आले, महिला व बाल कल्याण विभागाला भेटून पण आलेली आहे, पण त्यांनी असं सांगितलेलं आहे की सध्या अजून फॉर्म चेक झालेले नाहीयेत, फॉर्म चेक होत आहेत, त्याच्यामुळं तुम्ही तक्रार करण्याची काही आवश्यकता नाही, त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे. त्यामुळं तुम्ही आत्ता कुठेही तक्रार दाखल करू शकत नाही. आलं लक्षात? त्यामुळे हे एकदा तुम्ही लेवलला आहे ते पाहायचं आहे. फॉर्म चेक झाला नसेल त्याच्यामुळं पेंडिंग आहे, जेव्हा चेक होईल तेव्हा तुम्हाला मेसेज येईल. मी जसं मगाशी अजून एक मुद्दा तुम्हाला काय नमूद केला की बाबा तुम्ही त्यांनी म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ताईंना असं सांगितलं की तक्रार करायची आवश्यकता नाही, अजून सध्या फॉर्म चेक व्हायचे बाकी आहेत आणि चेकिंग सुद्धा चालू आहे फॉर्मची, त्यामुळं कोणीही आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊ नका माझ्या माहितीप्रमाणे, कारण त्यांनी सांगितलंय की आणखीन फॉर्म चेक होत आहेत, तुम्हाला यायची आवश्यकता नाही म्हणून. ह्याची सुद्धा माहिती मी पर्सनल लेवलला घ्यायचा प्रयत्न करते, बघूया काय माहिती मिळते. पण आता तरी तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊ नका, जसं मी सांगितलं होतं त्या ताई जाऊन आल्या, त्यांना हे उत्तर दिलेलं आहे. जेव्हा फॉर्म चेक होतील तेव्हा तुम्हाला सविस्तर माहिती ह्याच्यावर दिली जाईल किंवा काही ना काही सरकारकडून तुम्हाला मेसेज येईल. आणि आपण तर बोलतोय ना, त्यामुळे लवकरच सर्वांपर्यंत योग्य ती माहिती मिळेल सरकारकडून, काळजी करू नका. ज्यांचे फॉर्म ऑक्टोबरचे त्याच्यावर मी काल पण बोलली, मी परत बोलतीये, आणखीनही फॉर्म चेक व्हायचं बाकी आहे. ज्यांचे फॉर्म चेक झाले नसतील त्यांना अजूनही मेसेज आला नसेल, जसं फॉर्म चेक होईल तसं तुम्हाला काही ना काही अपडेट येणार आहे. आलं लक्षात? त्याच्यामध्ये जर फॉर्म अप्रुव्हल आहे, अजून एकही रुपया आलेला नाही, त्याच्यावर पण मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललीये, परत एकदा सांगते, डीबीटी वगैरे सर्व ओके आहे का चेक करून घ्या. आणि आणखीन तुम्हाला एकही रुपया आला नाही फॉर्म अप्रुव्हल असून सुद्धा, तर मग बहुतेक सरकारकडून आणखीन अकाउंट डीबीटी झालं नसेल म्हणून तुम्हाला पैसे आले नसतील. जसं तुमचं अकाउंट डीबीटी होईल तुम्हाला पैसे येतील. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ताई फॉर्म अप्रुव्हल आहे पण एकही रुपया आलेला नाही, त्याचं तर मी उत्तर दिलंच. पण काही महिलांचं असं म्हणणं आहे, ताई फॉर्म अप्रुव्हल आहे, दोन हप्ते आले, तीन हप्ते आले, पण नंतर बंद झाले. ह्याचा सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा काय ह्याच्यामध्ये की तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, दोन महिने तीन महिने हप्ते आलेले आहेत, मग तुमचा आत्ता डीबीटी ऍक्टिव्ह आहे का एकदा ते चेक करून घ्या. डीबीटी ऍक्टिव्ह असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही योजनेच्या निकषामध्ये बसता का? मी कालही ते मुद्दे चेक सांगितलेले आहेत की तुम्ही जर निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला हप्ते येणारच आहेत, आणि तुम्ही निकषामध्ये जर बसत नसाल तर आपल्याला सांगितलं होतं की फेब्रुवारीपासून त्या महिलांना पैसे मिळणार नाही ज्या निकषामध्ये बसत नाही, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले. मग तुमचाही फॉर्म रिजेक्ट झालेला आहे का? फोर व्हीलर आहे का? उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे का? जे काही मुद्दे आहेत त्याच्यामध्ये सर्व सविस्तर मुद्दे मी सांगितलेले आहेत कालच्या व्हिडिओमध्ये, तो पण व्हिडिओ पहा.
आणि आजही ह्याच्यामध्ये सांगते की निकषामध्ये बसत नसाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत, जरी तुम्हाला अगोदर हप्ते आले असतील तर. असं काहीही आहे का ते सांगा मला, ह्याच्यानंतर आपण पाहू. यात सगळ्यात महत्त्वाची कमेंट अजून एक आहे की ताई फॉर्म नवीन भरायचा आहे, कुठं भरायचा? सध्या नवीन फॉर्म कुठेही चालू नाहीत. जेव्हा नवीन फॉर्म चालू होतील त्यावेळेस मी तुम्हाला या संदर्भामध्ये नक्की अवश्य माहिती सांगणार आहे, काळजी करू नका, सर्व माहिती सांगणार आहे मी तुम्हाला त्यावेळेस जेव्हा नवीन फॉर्म चालू होतील. आलं लक्षात? ही सगळी माहिती होती आतापर्यंत जे मी तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांवर उत्तरं दिलेली आहेत. त्याच्यामध्ये अजून काही प्रश्न असतील तर मी नक्कीच याच्यावरती व्हिडिओ शेअर करते. आज लाईव्ह घ्यायला जमलं नाही, थोडी तब्येत खराब होती माझी म्हणून, तरी सुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे, काळजी करू नका. तुमच्या कमेंट सर्वांच्या वाचत असते मी, जरी कोणाच्या कमेंटला उत्तर दिलं नसेल तरी सर्व कमेंट घेऊनच या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला आहे. अवश्य व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.